साम्राज्य न्यूज, सामान्यांचा असामान्य आवाज.
उजनी ते सोलापूर दरम्यान दुहेरी पाईपलाईनच्या कामाला दिरंगाई होत असल्याची खंत सभागृह नेते श्रीनिवास कल्ली यांनी व्यक्त केली. सोलापूर महानगरपालिका, NTPC आणि स्मार्ट सिटीच्या संयुक्त विद्यमाने उजनी ते सोलापूर अशी दुहेरी पाईपलाईनचे काम चालू आहे. सध्या यासाठी स्मार्ट सिटी कंपनीतर्फे 3 टप्प्यात हे काम पूर्ण करण्यात येत असून सध्या शहराला देण्यात येणारा पाणी पुरवठा हा 3 दिवसाआड किंवा 4 दिवसाआड चालू आहे. मुबलक पाणी असताना सुद्धा केवळ नियोजन नसल्यामुळे शहरवासियांना दररोज पिण्याच्या पाण्याचा पुरवठा केला जात नाही. यामुळे केवळ कृत्रिम पाणी टंचाईमुळे शहरवासियांची गैरसोय होत आहे. या पुढील काळामध्ये शहराचा पाणी पुरवठा सुरळीत होण्याकरिता वेळेच्या आत दुहेरी पाईपलाईनचे काम होणे अपेक्षित आहे. त्यापूर्वी उजनी धरणामध्ये जॅकवेलकरिता खोदकाम होणे अपेक्षित आहे. सध्या उन्हाळ्याचे दिवस असल्याने उजनी धरणातील पाण्याची पातळी कमी आहे. पावसाळ्यामध्ये उजनी धरणाची पातळी वाढल्यास जॅकवेलच्या कामाला सुरुवात करता येणार नाही. त्यामुळे पुन्हा शहराचा पाणीपुरवठा सुरळीत होण्यासाठी मोठी अडचण निर्माण होण्याची शक्यता आहे. जॅकवेल बांधण्याकरिता आवश्यक असणारे सर्व साहित्य उजनी धरणाच्या पायथ्याशी येऊन पडले आहेत. तरी देखील पालिका प्रशासनाकडून जॅकवेल उभारणी करण्याकरिता आवश्यक असणारे प्रयत्न होत नसल्याची खंत सभागृह नेते श्रीनिवास कल्ली यांनी व्यक्त केली.
पाण्याच्या संदर्भात जो मोठा प्रश्न भेडसावत आहे उन्हाळ्यात, त्यावेळेस सोलापूर शहरातल्या उजनी धरणातून एकदा नसेल तर दोनदा तीनदा दुबार तिबार पंपिंग करून सोलापूर शहराला पाणी मिळत असतं. पण सोलापूर शहरातल्या दुहेरी लाईनच्या माध्यमातून जो ह्या ठिकाणी नियोजन चालू आहे त्या ठिकाणी उजनी धरणात जॉकवेल पंप बसवणे हा अत्यंत उन्हाळ्याच्या वेळेसच बसवू शकतो, कारण उन्हाळ्यात उजनीची पातळी ही कमी झालेली असती, त्यावेळेसच हा पंप बसवणं गरजेचं आहे. आणि मोठ्या चर त्या ठिकाणी चर मारून त्या चरीच्या रूपातून आपल्याला कधीच भविष्यात पंपिंग का म्हणजे दुबार तिबारची आवश्यकता भासणार नाही हा जर पंपसेट बसवला तर. पण माननीय आयुक्त साहेबांनी मंत्री महोदय जयंत पाटलांच्या ठिकाणी जो फाईल थांबलेली आहे तो फाईल लवकरात लवकर पाठपुरावा करून त्या ठिकाणी पंपसेट बसवण्यासाठी पाठपुरावा करावा. जर त्या ठिकाणी उजनी धरणात पुण्याचे जर पाण्याचा विसर्ग वाढला आणि ते पुण्याहून पाणी उजनी धरणात सोडली गेली धरणातून, तर त्या ठिकाणी आपल्याला पंपसेट बसवू शकत नाही, कारण पुन्हा पुढच्या उन्हाळ्याची वाट बघावं लागेल. जोपर्यंत पावसाळ्यापूर्वीच हा पंपसेट बसवणं गरजेचं आहे याची मी आयुक्त साहेबांना निदर्शनास आणून दिलेली आहे आणि आयुक्त साहेबांनी पाठपुरावा करू असे त्या ठिकाणी सांगितलेले आहे. आणि डेंगळे पाटील साहेबांनाही फोनवरून त्यांना संपर्क साधण्यात आलेले आहे. स्मार्ट सिटीचे CEO Dengale Patil साहेबांनासुद्धा संपर्क साधून त्यांच्याही कानावर टाकण्यात आलेले आहे. तो काम त्वरित लवकर होईल असे त्या ठिकाणी सांगितलेले आहे. पण माझ्या विरोधी पक्षनेते अमोलबाबू शिंदेंना मला विनंती करायचं आहे की त्यांचं सरकार आहे, त्यांच्या सरकारच्या काळात ते लगेच त्या ठिकाणी मंत्री महोदयांना पाठपुरावा करून सोलापूर शहराचा पाण्याचा प्रश्न जो भेडसावत आहे तो लवकर सोडवावं असं या ठिकाणी मी आयुक्त साहेब आणि सरकार महोदयांना विनंती करतो.